तिकीट काढलेलं आहे, तिथे स्कॅन करायचं. ते स्कॅन करून झालेलं आहे आपलं. आता हे बघा, आपण दोन तिकीट काढलं, दोन तर नाही करायचं. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर बऱ्याच दिवसांनी मी ब्लॉग करतो आहे. तर आता सकाळचे पाच वाजलेत आणि आज मी काहीतरी न्यू चॅलेंज ॲक्सेप्ट केलं आहे. न्यू चॅलेंज म्हणजे आज मी इथून वसई इथून मी डायरेक्ट अंधेरीला जाणार आहे. तिथून मग डायरेक्ट मी अंधेरीवरनं परत मेट्रो पकडणार आहे आणि एका ब्लड कलेक्शनसाठी मला जायचं आहे. म्हणजे त्यांचं तिथे लॅबमध्ये एक स्टाफ नाही म्हणून मला त्यांनी बोलावलं आहे ब्लड कलेक्शनसाठी एका दिवसासाठी फक्त. पण चॅलेंज म्हणजे असं घेतो आहे की मी फर्स्ट टाईम आज मेट्रोने प्रवास करणार आहे, तो पण एकटा. मी दोन हजार तेवीसला दादासोबत, अभिदासोबत एकदा प्रवास केला होता आणि आज फर्स्ट टाईम मी एकटा प्रवास करतो आहे. तर काहीतरी असा नवीन एक्सपिरियन्स आहे, काहीतरी नवीन शिकायला मिळणार आहे मिळणार आहे मला. मी ह्या आजच्या एक्सपिरियन्सला असं चॅलेंज म्हणून घेतो आहे. तर तुम्हाला मी पूर्ण या ब्लॉगमध्ये दाखवेन मी कसा ट्रॅव्हलिंग वगैरे करेन मेट्रोने वगैरे. तर ब्लॉग पूर्ण बघा. जर का हा ब्लॉग आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा आणि मला नक्कीच सपोर्ट करा. आता डायरेक्ट आपण इथून भेटूया वालिव नाका या स्टॉपला. इथून आपण रिक्षा पकडणार आणि डायरेक्ट वसई स्टेशनला उतरणार. डायरेक्ट त्याला तिकडे भेटूया. मित्रांनो हे बघा, रस्त्याला एकही माणूस नाही. सकाळचे आता बरोबर पाच वाजलेत. मी फर्स्ट टाईम पाच वाजता कुठेतरी ट्रॅव्हलिंग करते मुंबई साईडला वगैरे असं. तर बघा रस्त्याला एकही माणूस नाही, इकडे पुढे पण नाही आणि इकडे मागे पण नाही. तर बघूया आजचा प्रवास कसा होतो, काय काय नवीन शिकायला मिळतं. मला पहिलं माहीत नव्हतं की म्हणजे त्या सरांनी मला वगैरे फोन केला तर मला वाटलं की पहिलं अंधेरीला असेल, अंधेरीला ते असेल लॅब त्यांची. पण नंतर मला समजलं की त्यांनी सांगितलं की मरोळ नाका म्हणजे अंधेरीवरून आपल्याला परत मेट्रो पकडायचे आणि तिकडून जायचं आहे. मी त्यांना पहिलं अलाव केलं होतं मी येईन म्हणून, परत नंतर परत मग मी कॅन्सल नाही केलं म्हणून मी ते जातो आहे तिकडे मी. तर बघूया काय काय नवीन शिकायला मिळतं. तर मित्रांनो मी तुम्हाला सांगतो, जर का आयुष्यात तुम्हाला काहीतरी करायचं असेल, कुठेतरी टिकायचं असेल तर मेहनत करा, संघर्ष करा, दिवसेंदिवस काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करा आणि यातूनच तुम्ही पुढे जाल. आणि एखादं कोणतरी फील्ड असं निवडा की ज्याच्यातून तुम्हाला असं आनंद मिळेल. एखाद्या गोष्टीला असं हॉबी पण घ्या आणि छंद म्हणून पण घ्या, म्हणजे छंद म्हणून घ्या एखाद्या गोष्टीला आणि त्या गोष्टीवरती जीवापाड मेहनत करा. आता <laughs> मला व्लॉगिंग करायला माझं असं मी थोडंसं पॅशन म्हणून घेतो, म्हणजे असं व्लॉगिंग करायला माझं असं मला आवडतं, हिस्टॉरिकल प्लेस वगैरे एक्सप्लोअर करायला वगैरे. खरं म्हणजे गडकिल्ल्यांचं मला खूप असं म्हणजे आवडतात फिरायला वगैरे, त्यासाठी असं मी व्लॉगिंग करतो वगैरे. तसंच जर तुम्हाला एखाद्या गोष्टीचं असं आवड असेल तर ती गोष्ट तुम्ही नक्कीच करा.
आता मी वसई स्टेशनला इथे उतरलो आहे रिक्षाने. आता इथून आपल्याला परत ट्रेन पकडायची. आपण ऑलरेडी यू टी एस ॲपला तिकीट काढलेलं आहे, तर डायरेक्ट आपण ट्रेन पकडायची. साडेपाच झालेत आणि स्टेशनला ते स्कायवॉकला जास्त गर्दी नाही आहे. सकाळची एवढी गर्दी नसते कदाचित. आजचा माझा पहिला एक्सपिरियन्स आहे, अनुभव आहे, तर एवढी तरी गर्दी दिसत नाही आहे. आता बघूया प्लॅटफॉर्मला ट्रेन पण मला वाटते खालीच असेल. आपण डायरेक्ट जाऊ प्लॅटफॉर्म नंबर तीनवरती. तर आता मी प्लॅटफॉर्म नंबर तीनवरती आता आलो आहे. आता इथे पाच छत्तीसची अंधेरी फास्ट, चर्चगेट फास्ट आहे, अंधेरी फास्ट आहे, ती आपण ट्रेन पकडणार. आता स्लो अंधेरी स्लो गेले, ती आपण पकडले नाही. आता आपण अंधेरी फास्ट पकडणार आहोत. तर डायरेक्ट भेटूया ट्रेनमध्ये. आता चर्चगेट फास्ट ट्रेन लागले आहे इथे, बघा चर्चगेट फास्ट ट्रेन लागले, पण जास्त गर्दी दिसत नाही, पूर्ण खाली ट्रेन असणार आहे. तर एवढं काय घाबरण्याचं कारण नाही, सकाळची एवढी गर्दी नसते जास्त. आपले ट्रेन आलेलं आहे अंधेरी फास्ट. अंधेरी फास्ट नाही, चर्चगेट फास्ट आहे, हे तर आपण पकडूया. हां, तर आता मी अंधेरी स्टेशनला इथे उतरलो आहे. आता इथून आपल्याला परत मेट्रो पकडायची आहे. हे आपल्याला एक नवीन चॅलेंज आहे की फर्स्ट टाईम मी मेट्रोने प्रवास करतो आहे, करणार आहे, अजून केला नाही. तर आता बघूया कसं काय होतं पुढचा प्रवास, तुम्हाला पूर्ण ब्लॉगमध्ये दाखवतो. तर ब्लॉग पूर्ण बघा. मी जातोय मेट्रो एकच्या इथे, मेट्रो स्टेशन इकडे वाटतं. अरे म्हणजे थोडंसं घाबरायला काय होतं, मी फर्स्ट टाईम इकडे आलो आहे, बाकी काय एवढं वाटत नाही. तर बघूया आजचा काहीतरी नवीन शिकतोय मी. म्हणजे कसं आपण जर का बाहेर पडलो ना तर आपल्याला समजतं म्हणजे बाबा कसं फिरायचं वगैरे. एकटा म्हणजे कधी पण एकटा बाहेर फिरायचं. तर डायरेक्ट आपण तिकीट काउंटरला भेटूया. तर आता मी मेट्रो मेट्रो स्टेशनला आतोय. आता मी इथे काकांना वगैरे विचारलं सगळ्यांना, म्हणजे दीदीला फोन केला तर काकांना पण विचारलं होतं. त्यांनी मला सांगितलं की ह्या ब्रिजने गेलास तर तुला मेट्रो स्टेशनला जाशील तू. म्हणजे असं असतं की मुंबईला कोणाला जर विचारलंस ना तर लोकं सगळी सांगतात आपल्याला, म्हणून एवढं घाबरायचं काही टेन्शन नाही. सगळी लोकं आपल्याला सांगतात व्यवस्थित. पण बाबा त्यांना विचारलंस ना बाबा इथे यायचं मला, तर ते बरोबर सांगतात आपल्याला.
तर डायरेक्ट आपण पहिलं आपण तिकीट काढायला लागेल. ते तिकीट स्कॅनिंग पण करायला लागते, म्हणजे आपण जेव्हा बाहेर पडतो वगैरे ते सगळं <laughs> करायचं आपल्याला. तर बघूया, आता पहिला आपण तिकीट काढायचं आहे. तर मित्रांनो, आपण तिकीट काढलेलं आहे, तिथे स्कॅन करायचं आहे. इथे स्कॅन करून झालेलं आहे आपलं. आता हे बघा, आपण दोन तिकीट काढलं, दोन तर नाही काढायचं. तिकीट देणारा सर ओरडलाय म्हणून आपण ब्लॉग एवढा करत नाही म्हणून थांबवला आहे ब्लॉग आपण. तरी पण थोडासा आपण सुरू केला आहे. First Experience आहे भाई. तर डायरेक्ट प्लॅटफॉर्म एकवरती जायचं आपल्याला. पण मेट्रो स्टेशनला इथे आलो आहे ते.
Between the platform and the train. Change here for the Western Railway. Doors will open on the left. Gap between the platform and the train.
तर मित्रांनो, आता मी मरोळ नाका या मेट्रो स्टेशनला उतरलो. इथून आपल्याला बाहेर पडायचं आहे आणि डायरेक्ट लॅबमध्ये जायचं आहे. आता इथून आपल्याला एक्झिट घ्यायचं आहे. फायनली मी आता इथे उतरलोय. आता पूर्ण आता खाली तर इथून मी वॉकिंग करतोय. आता इथून पाच ते दहा मिनिटाचं अंतर आहे. आता इथून डायरेक्ट आपण लॅबमध्ये जाणार आहोत आणि आज ते आपल्याला ब्लड कलेक्शन कराय करायचं आहे, ते एकदम भन्नाटपणे करणार आहोत. मी तुम्हाला नंतर सांगेलच आजचा पूर्ण एक्सपिरियन्स. भारी एक्सपिरियन्स आहे भाई. अजून तर पूर्ण बाकी आहे. चला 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 चला. तर मित्रांनो, आता मी चालतो इकडून. एकदम भारी एक्सपिरियन्स होता. म्हणजे मी तिथे स्कॅनिंग करत होतो, तिथे ब्लॉग बनवत होतो, तर मला ते तिकीट काउंटरला ते सर होते, ते मला ओरडले. नंतर मग मी तिथे जास्त एवढं ब्लॉग केलं नाही, पण कॅमेरे ते लपवला, खाली घेतला असा आणि थोडं शूटिंग केलं. नंतर मग मेट्रोमध्ये एवढं काही करता नाही आलं मला. बाहेर पडताना पण स्कॅनिंग करायचं होतं, तिथे पण मी कॅमेरा ओपन नाही केला. आता बाहेर पडलो जेव्हा तेव्हा कॅमेरा ओपन केला. आता इथून मॅपवरती दाखवते की आठशे मीटर दाखवतं आहे आणि जवळजवळ दहा मिनटं दाखवत आहे मॅपवरती. आता इथून आपण चाललो आहे, तर जाऊया. लॅबचं नाव आहे सैफी लॅब. तिथे ब्लड कलेक्शन करायचं आता आपल्याला.
तर मित्रांनो, पाच दहा मिनटं चालत येऊन आता मी इथे सैफी लॅबला इथे पोचलो आहे. आता पुढे मी सांगू शकत नाही ब्लॉग वगैरे करेन काय, कारण की इथे कॅमेराची परमिशन नसेल. तर बघूया. सरांनी मला सा साडेसातला बोलवलं होतं, पण मी लवकर पोचलो आहे, सात वीसला इथे पोचलो आहे. अजून लॅब पण ओपन नाही झाले. बघ, माझ्या मागेच लॅब आहे, अजून लॅब ओपन नाही झाले. तर सरांची आता वाट बघूया. तर मित्रांनो, तर सकाळपासून मी तीन ते चार चार पाच कलेक्शन केले, ब्लड कलेक्शन.